अन्न भेसळीची सोपी व्याख्या म्हणजे अन्नपदार्थात कमी प्रतीचे, दराचे अन्नपदार्थ मिसळणे, अन्नपदार्थातील महत्त्वाचे घटक काढून घेणे, अन्नपदार्थात शरीरास अपायकारक घातक रसायने मिसळणे, अन्नपदार्थात कृत्रिम रंग, घातक धातू, कीटकनाशक, जंतुनाशके प्रमाणापेक्षा जास्त आढळणे. थोडक्यात अन्नभेसळ म्हणजे अन्नपदार्थ आवश्यक गुणवत्ता व शुद्धतेच्या प्रमाणापेक्षा कमी असणे अथवा तयार करणे. परिच्छेद. अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे चोपन्न अन्वये अन्न व औषध प्रशासन, महानगरपालिका, नगरपालिका यांचे अन्न निरीक्षक कायद्याअंतर्गत अन्न नमुने घेऊन प्रयोगशाळांकडे पाठवतात. अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे चोपन्न आणि एकोणावीसशे पंचावन्नच्या नियमातील तरतुदीनुसार अन्न नमुन्यांचे विश्लेषण केले जाते. कायद्यात असलेल्या प्रत्येक अन्न नमुन्याच्या प्रमाणानुसार चाचणी करून भेसळ आढळ आढळली असेल तर त्यानुसार लोकविश्लेषक अहवाल बनवतात. अहवाल तयार करून तो अहवाल आयुक्त, अन्न व औषध प्रशासन अथवा आरोग्य खात्याच्या वैद्यकीय अधिकारी यास पाठविला जातो व त्यांच्यामार्फत संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाते व त्या भेसळीच्या गुन्ह्यांच्या स्वरूप व तीव्रतेनुसार कैद व दंडाची शिक्षा न्यायालय देऊ शकते. परिच्छेद. त्याचप्रमाणे सरकारी खाती, संस्था व खाजगी अन्न नमुन्यांचे सुद्धा अन्न भेसळ प्रतिबंधक कायद्याप्रमाणे विश्लेषण करून संबंधितांना अहवाल दिला जातो. परिच्छेद. सार्वजनिक आरोग्य खात्याच्या अधिपत्याखाली तीस जिल्ह्यांमध्ये आरोग्य प्रयोगशाळांचे काम चालते. या सर्व प्रयोगशाळांमध्ये पुणे येथील प्रयोगशाळा राज्य पातळीवर, छत्रपती संभाजीनगर व नागपूर प्रयोगशाळा प्रादेशिक पातळीवर व उरलेल्या सत्तावीस प्रयोगशाळा जिल्हा पातळीवर काम करतात. या सर्व प्रयोगशाळांपैकी पुढील अकरा ठिकाणी पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, कोल्हापूर, सोलापूर, जळगाव, नाशिक, सांगली, नांदेड व कोकण भवन येथे अन्न नमुन्यांचीही तपासणी केली जाते. परिच्छेद. त्याचप्रमाणे देशांमध्ये एकूण चार मध्यवर्ती अन्न प्रयोगशाळा आहेत. त्यापैकी एक प्रयोगशाळा राज्य आरोग्य प्रयोगशाळा पुणेशी संलग्न आहे. परिच्छेद नंबर एक.
अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे चोपन्नच्या अंतर्गत व इतर सरकारी खात्यांमार्फत, संस्थांमार्फत व खाजगी संस्थांमार्फत येणाऱ्या सर्व प्रकारच्या अन्न नमुन्यांची चाचणी करून अहवाल देतात. पॅरा अन्न विषबाधा घटनातील अन्न नमुन्यांची विषबाधेच्या दृष्टिकोनातून चाचणी करून अहवाल बनवून मत देतात. नंबर तीन, मध्यवर्ती अन्न प्रयोगशाळेत इतर राज्यातील न्यायालयातून पुनर्तपासणी अथवा पुनर्विचार करण्यासाठी आलेल्या अन्न नमुन्यांची चाचणी करून अहवाल देतात. पॅरा नंबर चार, पिण्याच्या पाण्याची रासायनिक व अणुजीव तपासणी करतात. नंबर पाच, पिण्याच्या पाण्याची नमुन्यांची, सांडपाणी नमुन्यांची रासायनिक तपासणी करतात. नंबर सहा, जलजन्य साथरोग त नियंत्रणाअंतर्गत शौच, उलटी, रक्त नमुन्यांची तपासणी करतात. नंबर आठ, ब्लिचिंग पावडर, तुरटी इत्यादी पाणी शुद्धीकरण करण्यासाठी लागणाऱ्या पदार्थांची तपासणी करतात.